बाजरी म्हणते कोसाची केल्या उलट पाखरं नाही खात म्हणा. आमच्याकडे तसलीच आहे बाजरी ना असलीच आहे. तुम्हाला पेराय जमतं का? काय होतंय त्याला?
आता पाखरं भूक लागल्यावर काय खाते रे, त्यांचं काय खरं आहे.
हम्म
बरं ते जाऊ दे, ते कुपनाचं काय म्हणली होती तू माग मला?
हं
आत्या,
बघू काय असं आमचं, तुम्हाला काय
तात्या,
हा
करायचं
अहो तुमच्या नितीनचं काय चाललंय?
का काय झालंय?
अहो अख्ख्या गावात चर्चा सुरू आहे. अहो बचत गटात गेली होती मी पैसे उचलायला, त्यांनी तर ऑलरेडी खाली करून ठेवले.
हा
काय हो, कुठे टाकले त्यांनी पैसे?
म्हणजे? आणि तुला काय माहिती त्यांनी घेतल्यात का नाही घेतल्यात म्हणून?
अहो सगळे लोक बोलायला लागलेत आणि गावात जरा जाऊन बघा काय चाललंय. आत्या, सगळ्या बायकांमध्ये चर्चा सुरू आहे, तुमच्या नितीननी बाहेर लफडं केले.
ह हे काय बी तो का सांगू?
हा, आजपर्यंत मी पण असंच समजत होती आणि त्यांच्या गोष्टी टाळत होती, पण आज सगळं समोर आले. मी एकटी नाही, अख्खा गाव बोलतंय. चला आधी जाऊन बघू. म्हणजे क-
अगं घरात कामाला कशाला तरी त्याला लागत असते म्हणून उचलला असेल बचत गट.
मला सगळं समजलंय आता. लई विश्वास ठेवला होता मी नितीनवर, पण आता सगळं क्लिअर होतंय. त्यांचं ना त्या बाईवर जीव अडकलाय आणि तिच्यासाठी सगळं हे करतात आहे.
मग तू नावानेच हक्का मारते, नवरा आहे तरी.
मग काय बोलणार आहे? हे असली उचापती करते बाहेर जाऊन, मग नावाने नाही हाक मारतो अहो म्हणायचं का त्यांना? तुम्हाला माहित होतं आधी. तुम मला
मला काय माहिती, गावात मी बघत बसलाय म्हातारा मनुष्य तेव्हा सांगते तो माहिती.
हाय का अजून आपल्याच पोराची बाजू घ्यायची? अहो सगळं गाव बोंबलते म्हणून सांगत आली, ते पण आज. हे ना तुमचे जास्तीचे लाड आहेत, त्याच्यामुळे असं सगळं झालंय. आणि तुम्हाला माहितीये का, तुमच्या त्या पोराने स्कूटी सुद्धा घेऊन दिली त्या बाईक.
हम्म एवढं घेत असतात आणि एवढं करत असतात, कोण मोकळं एवढं उदळाय पैसे, काही सांगशील तू.
नाही नाही नाही, तुमचंच पोरग महान आहे, अजूनही त्याचीच बाजू घेते. जरा एकदा जाऊन तरी बघा. हा, विचारपूस केली का कधी?
पण मला माझ्या लेकराचा विश्वास आहे.
हाय का? अहो त्याच्या तुम्हाला तरी काही माहित असेल ना.
अगं पोरी, उग लोकांच्या सांगण्यावर नको नवऱ्यावर संशय घेऊ तू, खोटं असेल काहीतरी.
हे बघ, नाही नाही, तुमच्या दोघांचंच खरं. आणि जर जर का असं निघालं ना, बाहेर जर लफडं निघालं नाही, त्याच्या झिंज्या उपटल्या ना, आणि नाही तुमच्या पोराला बी सांगितलं ना चांगलं.
हे बस गप, मला तर मला लागली एकाचं दोन सांगायला आणि ह्या सासऱ्याला सांगती, बावकीत कशाला घासू करती, कशाला सांगती ह्यांना?
अहो कधीतरी सोनावर विश्वास ठेवा. मागे पण बोलली होती, पण म्हटलं नसेल काहीतरी, जाऊ द्या. पण आज सगळं स्पष्ट झालं म्हणून सांगत आली ना. नाही नाही, माझं वाटोळं करायचं ठरवलंय तुम्ही, माहिती आहे का?
हा
अगं पोरी, घरातल्या गोष्टी घरात ठेवायच्या असतात, कशाला बाहेर तमाशा करते तू?
काय नाही तात्या, लग्नाच्या वेळी लई गुणगान गायले होते यांनी, माझं पोरग असे तसं आहे. आता दिसलं ना कसं आहे ते. हा, एक बायको असताना बाहेर जाऊन लफडं करते, शोभते का हो त्याला?
मला नाही पटत बाय.
पैसे तर पैसे घेतले सगळे, स्कूटी घेऊन दिली, घरात खायला पैसे नाही. तात्या तुम्हाला माहित असेल ना, हा का तुम्ही सगळे त्यांना त्या लोकांनी मारल्यावर हाणल्यावर तेव्हा तुम्ही तुम्हाला कळणार आहे
हा हा नाही माराय मोगलाय माजली तेव्हा मारी तर काही सांगते तू.
ते.
माझ्या लेकराला कोणी हात लावू शकत नाही.
हो, आणि दिसन ना आता, लवकरच दिसन लोक त्याची काय हालत करतात ते.
हे बघा वहिनी, तुम्हाला खरं सांगू का?
काय वहिनी मानता कशाला तिचं पुरीचं ऐकत पोराचं काय बी नाव घेऊन ठेवा वय ती काय बाका बाका बघ ती. हा आपलं लेकरू आहे का तसं तुम्हाला
हे बघा तुम्ही
हे बघा ठीक आहे, तुमचं सगळं ठीक आहे, मीच घर सोडून जाते.
वाटतं का?
मी एक दिवस नांदणार नाही इथं, कळलं का?
कमन
मला नाही राहायचं असं बेकार माणसासोबत.
हे बघ, तू जरा शांत राहा, मी सांगतो. वहिनी, मी बी आपलं मुख गिळून गप होतो, पण आज सांगायची वेळ आली.
हं.
तुम्ही आहे ना पोराला पदरा आड घालू नका. सांगायला मला बी कस तरी वाटतंय, पण ही बोलती ते खरंय. गावात सगळीकडे दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. तुम्ही त्याला मी मारू नका, हाणू नका किंवा डायरेक्ट टोकाचा निर्णय घ्या असं नाही म्हणत मी.
हो पण बराबरीला आल्यावर लेकरांना मानता बोलता काय काय बारीक आहेत का ते लेकरं तशी माझ्यात आणता करणारी हो काय सारखीच नाही तर.
हा हे हे असंच पहिल्यांदा जेव्हा आली ना सांगत तेव्हा असंच बोलले होते.
अहो पण
हा तुम्ही समजावून सांगा काहीतरी.
हे बघ, तू आज जा, मी बोलतो त्यांच्याशी, जातो.
होणार कार्टे तर काय कार्ट्यांचं खरं आहे.
नाही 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 वहिनी साहेब, अहो माझ्या बी कानावर आलतं. तुम्हाला खरं सांगू का,
हा
मी पण लय वेळा त्यांना फिरताना बघितले सगळंच.
मला स्कूटी तर झाली आता, पण चालवायला येते बरं का, पण लायसन बिसन काढलं ना म्हणजे मला लांब पण फिरायला जाईन जाता येईन कुठं.
शहरात जायचे का फिरायला?
हा.
बर बर बर.
जाऊ ना आपण.
हां, लांब जाऊ तिकडे पुण्या फिण्याला.
माझी तर इच्छा आहे, पण तुम्हालाच काय होतं काय माहित.
बर.
कुठं घरच सोडू वाटत नाही ना.
हम्म, फोटो काढायचे लागतात ना तुला?
हा, मला आयफोन पण घेऊ वाटतो, कारण की लय भारी भारी मी रील काढते सध्या, पण क्वालिटी नाही त्या मोबाईलला.
कोणता आता नवीन लेटेस्ट आलेला फिफ्टीन मॅक्स. एक काम,
तुम्हाला आहे ना ते बघा, आहे का? मी बोलले होते ना, बोलले होते ना तात्या, चला ना आता.
तू निघ निघ निघ
का?
ते बघा बघा
निघ निघ म्हणा.
पुढे
बघा तात्या, बघताय ना? नाही आज याची खरडपट्टी काढली ना. चला. काय हो, कोण होती ती सटवी?
कुठं कोण होती?
अहो तुम्हाला जरा तरी लाज आहे का?
कसली?
स्वतःच्या डोळ्यांनी बघितली आम्ही. आत्या बघितलं ना आता?
तू इकडं कशाला आलती?
कशाला आली होती म्हणजे? मला सगळे तुमचे कारनामे माहीत झाले होते. तुम्हाला काय वाटलं? हा मी फाइंड माय डिव्हाइस लावून इथपर्यंत आले.
आणि कसं असं कसं काय लावलं कुठं बी?
असं कसं म्हणजे?
माझा ईमेल I D तुझा कसं काय फाइंड माय डिवाइस लागले?
माझ्याकडे नाही का तुमचा ईमेल I D? मला सगळी सगळी प्रोसेस माहिती आहे, कसं यायचं आणि काय करायचं ते. आणि ना भर
पण माझ्या एवढ्या खबऱ्यावर तुला काय पाहिजे ते?
कशाला पाहिजे म्हणजे?
मग
अख्खं गाव बोलतंय, माझ्यापर्यंत यायची राहिली होती फक्त गोष्ट. मीच विश्वास ठेवत नव्हती, मला वाटायचं माझाच नवरा चांगला आहे, पण आज ते ते लोक खरे निघाले. त्याच्या आत्ता सांगा कोण होती ती, नाहीतर नाही जीव घेतला ना मी तिचा.
घे काय काय कोणा कोणाला कोणा बळच कोणाचं नाव घ्यायचं मी तरी?
बळच कोण.
नितीन, एवढं नको येड्याचं सोंगानं तू. अरे अख्ख्या गावाला माहितीये, माझ्या काना होत पण मी घरची आबरू जाईन म्हणून गप होतो.
ए एवढं नका चोप दापो, हुकला चुकला का नाही.
एवढी आबरूत जाणार होती तर कशाला इथपर्यंत आले? मी कोणाला काय चोरून लपून गावात दिंडोरा पेटीत काय तवा?
बरोबर आहे, माये तशीच ना पोरगही तसंच.
ए
एवढं सगळं दाखवलं तरी तुमचंच पोरग शहाणं आहे का? अहो माझ्या संसाराचं वाटोळं होतंय तरी तुम्हाला दिसत नाही, त्याला काही बोलू नका म्हणताय तुम्ही. अहो दुसऱ्या पोरीसोबत लफडं करते, चालतं का तुम्हाला?
मग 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 अगं नाही,
हाय का? नाही नाही, तुम्ही ठरवलंच आहे ना.
अगं नाही ताई, बरं जाऊन दे नको. ए तू आता चुकला म्हणावं लागल एवढी बार, तर आता परत चुकायचं नाही म्हण सांग.
चुकायचं काय त्यात तवा?
हा अजिबात नको, ती एवढी तळतळती म्हणल्यावर कशाला तिला तळतळायला लावलंय?
माझ्या काय मी तुला काय धरून ठेवलं का? मी काय मी काय केलं का तात्या? काय केलंय का मी? मी कोणाला सांगितलंय का?
काय केलंय का?
तुम्ही कसं काय इकडे आले? तुम्हाला मला विचारलं की इकडे येताना मी माझं कोणाला भेटलोय?
ओ
कशावर ते सिद्ध करता? बुजगाव ना असन ती.
हा, मी त्यांना घेऊन आले माझ्यासोबत.
तू बघितलं का डोळ्यानं तुझ्या?
मग काय दिसलं म्हणजे चक्क पोरगी इथं उभी होती.
काय दिसलं तुला सांग मला. कसली पोरगी तोंडाला काय काय बाकी तोंड फिंड बघितलं कोणाचं? कस काय कोणाचं नाव घेता?
अहो तात्या समज,
घे कोणच्या बाईचं थोबाड हाणाय जाऊन हान.
ऐका ना, मला तिथं विहिरीत टाका, एवढी जास्त झाले ना मी तुम्हाला.
मी कशाला माय मा हातान पाप करू? तुला तुला उड्या हाणायची तर हान, मला काय सांगते?
तात्या
अगं जाऊन दे ना, हुकला चुकला असला तर एवढी बार चुकी माफ करा. एवढी कशाला तू बी मराय बघती?
अहो अहो पण
काय विहिरीत उडी टाकायची मरायची, मी मरू का म्हणते? काय परत परत जन्म आहे काय तुझा? काय गरज आहे मरायची?
अहो पण त्यांनी म्हणावं ना चुकलं मी नाही करणार, असं बोललं पाहिजे का नाही माणसांनी?
मग त्या चुलीची माती पियावा आणि जगाचा हार हवा बघून खाऊन राव.
ऐका ना, तुम्ही दोघं चुप राहा आणि तात्या तुम्ही समजावा.
तात्या काय सांगते? तात्याचं काय माहित नाही का? तात्या काय
हा अरे तात्याची नाही निदान स्वतःच्या बापाची तरी आबरू ठेव गावात. अरे तोंड दाखवाय जागा नाही राहिली.
तात्या नका सांगू लय तुमचे.
काय तुमचं नका सांगू.
तुम्हाला काय बोलतोय का मी कधी? काय संबंध आहे का आपला?
अरे संबंध नाही पण तुला चांगल्याच सांगतोय ते तरी ऐक ना.
नका माझं चांगल्या जाऊ राव तुम्ही. नाही मला पटत ते, माझ्याबद्दल पटतंय. मी काय बारीक राहिलोय काय? हे
बोलली ना मी, माझं वाटोळ करायचं ठरवलंय यांनी.
ए आता नको बाबा डोकं दुखी काम करू, जा बघ उद्योग तुला.
कुठं बघायचं उद्योग? काय करायचं मी?
तुमचे सगळे उद्योग बाहेर पडलेत ना. हा, बचत गटाचे पैसे उचलून स्कूटी घेऊन द्यायची पोरीला.
काय केलं मी?
हा, बायकोसाठी कधी एवढीशी वस्तू नाही आणता आली.
बायको बायको दाडाची पाहिजे ना. बायको तर तोंड गटारावानी. काय काय बोलायचं काय कोणाला?
मग सरळ सरळ सांगा ना, सरळ सरळ सांगा, तुझा माहेरी मी करतो
माझं मनातलं कोणाला सांगायचं मी?
माझा हात पाय टेकला बाबा,
दुसरी म्हणून.
माहेरी मी का मी मी म्हणणार ए खाली बसती, इथं कुठं बसती?
पार गळाला, मी खाली बसते बाबा, आपल्याला जमाना बाबा. ओ गेलं गुडघं माझं, माती जाऊन दे इकडं.
घरी जाऊन बस. हे रे ते जाते जा घेऊन तिकडे.
आयु अरे देवा देवा, आता काय बाबा.
तुमच्यामुळे होते बर का.
ए तुला एवढंच वाटत तुम्ही तिघे इथं बसा, मी जातो निघून.
मी पोलीस चौकीत जाईल मग.
चौकीत जाऊन काय करणार? काय कुणाला ना बघितलं तू सांग? कुठं सीसीटीव्ही लावला काय? लय जीपीएस लावला ना आमकं लावलं काय?
मी स्वतः बघितले या दोघांसोबत.
काय बघितलं तू? काय दिसलं तुला?
अहो तात्या बोला की हो तुम्ही काहीतरी.
अरे आम्हाला सांगायची लाज वाटते, तुला करायची लाज वाटत नाही का असलं उद्योग?
तात्या मला लाज का मी पाहिलाय काय? हा तुम्हाला नसल पटत, मी आपला कुठं बी राहतो.
तुम्ही कशाला कुठं राहताय?
तुला नाही, तुला मी माहेर झाडणारा मी आहे कोण? तुला राहायचंय रा, जायचंय जा, मी कोण सांगणार तुला? तू माझं कधी ऐकलंय तवा? हे
आणि तुम्ही बाहेर जाऊन दुसरी लफडी करायची?
मी लप येते ले. तू कधी बघितलं मला?
तुम्ही ना तसे ऐकणार नाहीये.
मी कधी म्हणलो का?
ऐका, शेवटचा हात जोडते आणि निघून जाते माहेरला.
हात जो हात ये बघ, हात पीस हात हात पीस जोडू नको.
राहू द्या आत्या, तुम्ही चला.
तू कशाला ते मी जातो निघून, तुला पटतच नाही.
अगं बाई, पार गुडघ गेला अगं, काय खरं नाही राहिलं बाई आता ह्यांच्या मोर.
हे बघ पोरी, तुझं एवढं चांगला संसार चालू आहे, पोरा बाळांकडे बघ, ह्या नालायकामुळे त्यांचं नुकसान करू नको. हे बघ, ज्याचं भोग त्याला भोगायला लागतात. तुझं नशीबच खराब आहे असं समज.
जी करीन ती भरीन, जाऊन दे नको चकू त्याच्या नको तो जरे
पण तुझ्यासारख्या एवढ्या चांगल्या बाईला तळतळायला लावले ना, ही एक दिवस त्याचा शेवट लय बेकार होणार बघ तू. आई समोर सांगतो मी. आणि वहिनी साहेब, तुम्ही सुद्धा ले चुका नका पोटात घालू त्याच्या. अहो असला असेल तर काय उपयोग आहे ठेवून तरी.
जाऊन द्या, लेकरू हुकलं चुकलं असं आता काय करावा. त्यांच्या पायावर माग कोरफळा लहान आहे तवर सांगतो मनुष्य काय म्हणतो, उ- निसावलेला आहे तवर देतय ध्यान, उसावलेला शिवून काढतय, निसावलंय आता आणि त्यांच्या बराबरीने कवर पळायचं आहे.
आत
जाऊन दे त्याला, कसंच घरी मी येऊन नसते देत. हुकलाय चुकलाय ना, जाऊन दे मरू दे.
चला.